सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारा विचार म्हणजे तो खरा धर्म आणि अशा भारतीय जीवन पद्धतीला स्वीकार करण्यास संपूर्ण विश्व तयार आहे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी व्यक्त केलं. सांगलीमध्ये लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेच्या शताब्दी वर्ष शुभारंभ सोहळ्याच्या कार्यक्रमात भागवत हे बोलत होते. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी आमदार सुधीरदादा गाडगीळ हे होते. लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेच्या अध्यक्षा मनीषाताई काळे, प्रकाश बिजरगे या मान्यवरांच्या सहित मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. त्या अगोदर परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी स्मृतिचिन्हाचं अनावरण भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. उपनिषद ही आपल्या देशाच्या चिंतनाचा परिपाक आहे आणि या उपनिषदांच्या आधारावरच भगवद्गीता आहे. समाज आणि सृष्टी संरक्षण ही आदर्श जीवन पद्धती आहे. राष्ट्रधर्म टिकावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पाश्चिमात्य देशामध्ये पैसा जमावणाऱ्यांचं चरित्र लिहिलं जातं, मात्र भारतात गरजूंना पैसे वाटणाऱ्यांचं चरित्र लिहिलं जातं, असं सांगून भागवत पुढे म्हणाले, त्याग, संघर्ष, सातत्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा या विचारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर तसे आचरण करणाऱ्या एकमेव लढाऊ व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक हे आहेत. आदर्श असणाऱ्या सनातन धर्माकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय, भागवत यांनी यावेळी सांगितलं.
पूर्वक, तन मन धनपूर्वक वाटेल ती किंमत देऊन, पडेल तो त्याग करून देशाचं, देशबांधवांचं हित साधीन आणि तो देश आम्ही आमच्या स्वच्या आधारावर उभा करू, तर तो देश मोठा झाला तर तो जगावर उपकार करणारा देशच असेल. जगावर तो आधिपत्य गाजवणार नाही, तो महाशक्ती होणार नाही. महाशक्ती असेल पण होणार नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन चालेल. तो जगाला जीवन शिकवणारा विश्वगुरु देश असेल. याकरता विचार पाहिजे, याकरता आचरण पाहिजे. विचाराचा आणि आचरणाचा आदर्श लोकमान्य टिळकांनी आपल्या डोळ्यापुढे ठेवला, त्यांनी जगून दाखवलं. फार पूर्वीची गोष्ट नाही, नुकतीच दोन तीन पिढ्या अगोदरची. पण दोन तीन पिढ्याही काही कमी नसतात. मनुष्य लगेच विसरतो, तो विस्मरण होऊ नये म्हणून त्यांच्या चरित्राचं अनुशीलन करायचं. एक एक छोटी छोटी गोष्ट कशी त्यांनी केली, कसे ते वागले, प्रत्येक वागण्यामध्ये आपल्या देशबांधवांविषयीची संवेदना, कणव कशी त्यांची होती, जे सत्य स्वीकारलं त्याबद्दल कसा त्यांचा बाणेदारपणा आणि दृढता होती, जे कष्ट घ्यावे लागले त्यात किती धीराने ते उभे राहिले आणि सतत प्रयत्न करत राहिले, हे सगळं त्यांच्या चरित्रावरून समजतं. त्यांच्या विचाराच्या आधारावर त्यांच्या काळानंतर आज शंभर वर्ष होऊन गेली, तर काय देशकाल परिस्थिती सुसंगत बदल आहेत? मूळ कायम ठेवून वरचं स्वरूप बाहेरच्या परिस्थितीनुसार कसं बदलावं लागेल याचा विचार आपल्याला करावा लागेल. त्याकरता मूळ विचार त्यांनी काय सांगितला त्याचंही परिशीलन व्हावं लागेल. विचार आणि व्यवहार या दोन्हीच्या बाबतीत ज्या महापुरुषांची मालिका आकाशगंगेसारखी आपल्या देशाच्या जीवनाकाशात तळपते त्याचं अनुकरण करायचं आहे. त्या मालिकेतला दैदिप्यमान तारा एक नक्षत्र लोकमान्य टिळक आहे. धर्म धर्म राहायला पाहिजे. धर्म म्हणजे पूजा बिजा नाही, तेही असतं धर्मात. पूजा, खाण्यापिण्याचे नियम, वेश वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, पण धर्माचं मूळ तत्व ते नाही. सगळ्या समाजाला जोडणार, सगळ्या सृष्टीला जोडणार आणि जोडून ठेवून तिला उन्नत करणार, असं जे सृष्टीची धारणा करणारं तत्व आहे तो धर्म आहे. आपल्याकडे श्रीमद भागवत गीता त्याचे चार पाय सांगितले आहेत, सत्य, करुणा, तपस आणि शुचिता.
ओबीसी आरक्षणाचे संरक्षण याबाबत सांगली येथे ओबीसी वर्गातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. सरकारच्या वतीने मीडियातून ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता आरक्षण देणार असे ठासून सांगितले जाते, परंतु सरकारची कृती मात्र तशी नाही.
या चारच्या चौकटीत जे बसतं तो धर्म आहे. यात जे बसत नाही ते चालत आलेलं असेल तरी, ग्रंथात लिहिलं असेल तरी ते त्या त्या वेळचं आहे.
कुणबी नोंदींच्या आड लपून सरसकट आरक्षण ओबीसीतूनच देण्यास सुरुवात केली आहे.
आज तो धर्म नाही. आज जे आम्ही करतो त्यात सत्य आहे की नाही?
हा ओबीसीतील पावणे चारशे जाती जमातींवर सरकारच्या वतीने केला जाणारा घोर अन्याय आहे.
त्यात प्राणीमात्रांविषयी, सृष्टीविषयी करुणा आहे की नाही?
विरोधी पक्षाने देखील यास मूक संमती दिल्याचे दिसते.
तो विचार करताना मी अंतर्बाह्य मनाने पवित्र आहे की विचारा विकारांच्या आहारी जातो?
सरकारने शिंदे समिती माध्यमातून सुरू केलेली कुणबी नोंदी आणि दाखला वितरणाचा आदेश सरकारने त्वरित रद्द करावा, वितरित केलेल्या दाखल्यांवर बंदी आणावी, हा सरकारचा आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांचेमार्फत मुख्यमंत्री यांना शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता सकल ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन.
पवित्र असून तो विचार करतो की नाही? आणि जो विचार केला आहे तो साकार करण्याकरता परिश्रम करतो की नाही? हे चार असतील तर तो धर्म आहे. तो धर्म त्या धर्माकरता लढायचा. धर्माकरता मरावे, मरोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. हे व्यक्तिगत जीवनातही असंच आहे. आपला धर्म पाळायचा, मरावं लागलं तर मरायचं. त्या धर्माच्या आड येणारी शत्रू म्हणजे परिस्थिती नसते, आपलेच कुविचार आणि आपलेच विकार असतात, षड्रूप असतात, त्यांना मारायचं. आणि असं मारता मारता मग आपल्याला आपलं राज्य मिळतं, ज्याचे स्वामी आपणच आहोत. आणि राष्ट्राच्या व्यापारामध्येही हेच आहे. प्रत्येक राष्ट्राचा राष्ट्रधर्म आहे, तो टिकवण्याकरता लढायचा, त्याच्या आड येणाऱ्यांचा संहार करायचा. कारण त्या चौकटीत बसणारा धर्म जर आपण राखू तर आपला सदाचारच असेल. त्या सदाचाराचं रक्षण करायचं आहे. आपण कोणाचे वैरी नाही.
आणि त्या सदाचाराचं राज्य सगळीकडे झालं पाहिजे, ते ह्याच्यातनं मिळतं. हा भारताचा स्व आहे. भारत हा सगळ्या सृष्टीची धारणा होईल अशी जीवन पद्धती स्वतः जगून जगाला देऊ इच्छितो. त्या जीवन पद्धतीचं रक्षण प्राणपणाने करतो. त्या जीवन पद्धतीचं संवर्धन करण्याकरता घाम गाळतो. ते जीवन भारतात मनुष्याचं जीवन मानतात. पैसे जमवले खूप, अब्जावधी झाले, करोडपती झाले, तर पश्चिमेत कदाचित चरित्र लिहिला जाईल, पण आपल्या इथे पैसे जमवणाऱ्यांचं चरित्र नसतं, पैसे वाटणाऱ्यांचं चरित्र असतं. पैसे जमवायला मना नाही आहे, पण ते वाटायचे कसे हे शिकायला पाहिजे. राज्य प्राप्त करण्याची मनाई नाही आहे, पण प्रजापालनाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि ते राज्य उपभोगशून्य स्वामी या नात्याने त्यात लिप्त न होता चालवता आलं पाहिजे. पितृवचनाखातर चौदा वर्ष वनात जाणाऱ्या राजाची गोष्ट आठ हजार वर्ष चालते, सतत चालत असते. सृष्टीच्या अंतापर्यंत रामकथा चिरंतन आहे. हा आपला स्व आहे. टिळकांनी आपल्या सगळ्या सार्वजनिक जीवाचा जीवनाच्या सगळ्या क्रियाकलापामध्ये या स्वचं भान सुटू दिलं नाही. आणि हे नुसतं तत्वज्ञान त्यांनी सांगितलं नाही, ते स्वतः जगले. विचारपूर्वक आपलं ध्येय त्यांनी ठरवलं, समाजाकरता काम करायचं आहे, मग त्याच्याकरता बलदंड देह पाहिजे. ईश्वर मांडणाऱ्या विचार पद्धतींचे प्रयोग झाले, ईश्वर न मांडणाऱ्या विचार पद्धतींचे प्रयोग झाले, व्यक्तिकेंद्रित विचार झाला त्याचे प्रयोग झाले, समाज केंद्रित विचार झाला त्याचे प्रयोग झाले, श्रद्धेने पुढे जा असाही प्रयोग झाला. आणि सगळ्या श्रद्धा मोडून टाका, काही नाही, दुनिया चार क्षणांची आपण जगतो तेवढीच दुनिया आहे, त्याच्यानंतर कोणी पाहिलं, असं तत्वज्ञान घेऊनही प्रयोग झाला. विज्ञानाची प्रगती झाली, खूप सुखसोयी झाल्या, त्याच्यामुळे जीवन सोपं झालं, आयुष्य वाढलं, सोयी झाल्या इकडे तिकडे जायच्या, हाताच्या बोटावर सगळं जग आलं, एका क्षणात दुसरीकडे संदेश पाठवू शकतो, गोष्ट करू शकतो, इतकी प्रगती झाली. पण मनुष्य जातीमधला कलह थांबला नाही, भांडणं थांबली नाहीत, युद्ध थांबली नाहीत, हिंसा थांबलेली नाही, कट्टरपण वाढताय, समाधान नाही, शांती नाही. इतकी प्रगती झाली. प्रगत देशात अशा घटना घडतात, मुलगा बंदूक घेऊन जातो आणि आपल्या सहाध्यायांना मारून टाकतो गोळ्या झाडून, कुटुंब तुटतात, मानसिक रुग्णांची संख्या वाढते.
हे सगळे परिणाम पाहिल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं आपलं काहीतरी चुकलं आहे, सगळं करून पाहिलं आपण, पण आता आपल्याजवळ उत्तर नाही आहे, कारण दृष्टी अधुरी आहे. सगळ्यांना जोडणारं जे तत्व आहे ते त्यांना माहीत नाही आणि त्याच्यामुळे व्यक्तिकेंद्रित किंवा समाजकेंद्रित, हे किंवा ते असाच विचार होतो. पण व्यक्तीलाही महत्व आहे आणि समाजालाही महत्व आहे, असं मिळून चालू शकत नाहीत ते. ब्लॅक अँड व्हाईट, इकडे किंवा तिकडे, मधला मार्ग नाही. आपल्या देशामध्ये तथागतांनी जीवनाकरता मध्यम मार्ग सांगून ठेवलेला आहे. ही आपली परंपरा आहे. तो मध्यम मार्ग सांगितल्यावर पुष्कळ वेळा तथागत म्हणतात एसो धम्म सनातनो, हा सनातन धर्म आहे. त्या सनातन धर्माची जगाला आवश्यकता आहे. योगी अरविंदांनी सव्वाशे वर्षापूर्वी सांगून ठेवलं की सनातन धर्माचं उत्थान याची आवश्यकता आहे, ईश्वराची तशी इच्छा आहे आणि त्याच्यामुळे हिंदू राष्ट्राचं उत्थान झालं पाहिजे, हे होणार. आणि आज आपण पाहतो की त्या सनातन धर्माची तहान ही सगळ्यांना लागलेली आहे आणि म्हणून सगळे भारतावर नजर गडवून आहेत की केव्हा हे लोक आपलं जीवन त्या सनातन धर्माच्या आधारावर देशकाल परिस्थिती पाहून काल सुसंगत रीतीने उभं करतात आणि त्यांच्या रस्त्याचं आम्ही अनुकरण करतो. भारताकडनं अपेक्षा आहे आणि आपण स्वतंत्र आहोत, आपण आपलं भविष्य घडवू शकतो, आपण आपलं भाग्य निर्धारण करू शकतो. कुणाही परक्याचा आपल्यावर काही जोर आज चालत नाही, पण आपला स्व हा आपल्याला स्पष्ट झाला पाहिजे आणि त्या स्वच्या आधारावर प्रामाणिकपणे निस्वार्थ बुद्धीने तन धन, आणि म्हणून त्यांचं स्मारक, त्यांचं स्मरण, त्या अनुषंगाने राष्ट्रीय विचार हा सगळ्या समाजात देणं हे एक आवश्यक कर्तव्य आहे. टिळक स्मारक मंडळाने शंभर वर्ष सतत ते कर्तव्य नेटाने पार पाडलेलं आहे आणि इथे ते थांबणार नाही आहेत, कारण ती चिरंतन आवश्यकता आहे. हे कामही चिरंतन व्हायची आवश्यकता आहे आणि म्हणून पुढली काही लक्ष सुद्धा त्यांनी लक्षात घेतलेली आहेत. टिळक स्मारक मंडळ आपलं हे काम करेलच, आपला सहयोगही त्यांना मिळेल. पण हे करत असताना लक्षात ठेवायचं, बरेच वेळा आपण समूहात जेव्हा काम करतो किंवा माझ्यासारखा मंचावर उभं राहून उपदेश जेव्हा करतो तेव्हा आपला हात स्वतःकडे कधीच येत नाही. हात पुढे करून लोकांनो देशाकरता त्याग करण्याची आवश्यकता आहे असं आपण म्हणतोय, असं कधी होत नाही.
हे सगळं टिळकांनी नंतर सांगितलं, आधी केलं. आणि त्याच्यामुळे टिळक जे बोलले तसं आणखी चांगलं बोलू शकणारे वक्ते हजारो मिळतील, आजही मिळतील, लहान लहान वयाचे मिळतील. परंतु टिळकांनी साध्या शब्दात जे सांगितलं ते मनात जाऊन उतरतं, हृदयाला जाऊन रुपतं त्याच्यात, आणि माणसाचे जीवन परिवर्तन होतं. हा जो शब्दांचा प्रभाव आहे तो त्या अक्षरांचा नाही, त्याच्या मागेही जी जीवन तपस्या आहे त्याचा आहे. आपल्याला सुद्धा टिळक गरुडाच्या झेपेनी वर पोचले त्या आचरणापर्यंत. आपली नसेल तितकी झेप, परंतु मुंगीच्या पावलाने आपण तिकडे जाऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी टिळक स्मारक मंडळाच्या शताब्दीच्या या उद्घाटनाच्या दिवशी टिळक स्मारक मंडळाने अनेक संकल्प केले आहेत आणि आत्तापर्यंत जसं नेटाने काम पुढे चाललं आहे तसं नवी पिढी सहभागी करून घेऊन ते संकल्प फलद्रूप होतील, नवे संकल्पही तयार होतील, याचा मला तर विश्वास आहे, तुम्हालाही असेल. परंतु त्यांच्याबरोबर आपण आपले काही संकल्प घेतले पाहिजेत. आजच्या ज्या परिस्थितीत आपण आहोत, आपल्या देशासमोरच्या समस्या काही संपलेल्या नाहीत. अंतर्गत समस्या, बाह्य समस्या सगळ्याच आहेत आणि कोणत्याही देशाच्या जीवनात समस्या नाहीत अशी स्थिती कधीच नसते. पण आपल्या स्वभावाच्या आधारावर, आपल्या स्वरूपाच्या आधारावर त्या समस्यांची यशस्वी उकल करून दाखवणं आणि देश परमवैभव संपन्न करणं, या देशाच्या योगाने सगळं जग जोडायला मदत होईल. वसुधैव कुटुंबकम हे प्रत्यक्षात येईल आणि प्रत्येक देश आपलं उदाहरण पाहून आपापल्या प्रकृती स्वभावाच्या अनुसार त्या उदाहरणाचं त्या त्या देशाशी सुसंगत रूप आपल्या देशात उभं करेल. सगळं जग हे निरामय होईल, स्वस्थ होईल, परस्पर संबंध मधुरतेचे राहतील, सदाचाराचं आचरण राहील आणि एकमेकामध्ये शांती राहून सगळे मिळून सुपंथ चालू लागू असं विश्व उभं करण्याची जबाबदारी नियतीने भारतावर टाकली आहे. भारतावर टाकली आहे म्हणजे भारतातल्या लोकांवर टाकली आहे. आपण सर्वांनी त्या कर्तव्याला न्याय देण्याकरता योग्य व्हायचा संपन्न संकल्प करायचा. एकदम आपण पुढच्या वर्षी तसं नाही होऊ शकणार, पण त्या दिशेने पुढे जाऊ तर तेच बळ आपल्या सगळ्या राष्ट्राला लाभेल. एका माणसाच्या हातात झोपडीमध्ये बसला होता निर्जन वनात, एक आला साधू, विचारलं काय इथे कशाला बसलास तू, कुठला राहणार? त्यांनी सांगितलं अमुक शहरात राहतो, चांगला बिझनेस वगैरे होता, पण इच्छा झाली त्या समोरच्या पर्वतावर जायची, इथे आलो, आता पुढे मार्ग खुंटला. पण मार्ग का खुंटला? म्हणे हो रात्री अंधार फार असतो इकडे, तर प्रकाश नाही माझा, तो पर्वत किती दूर आहे? अजून एक दीडशे मैल दूर आहे, तितक्या दूर जाणारा प्रकाशच नाही, रस्ता दिसणार नाही.
मग तुझ्याकडे काय आहे? कंदील आहे. मग कंदील किती दूर जातो? मग दहा फूट त्याचा प्रकाश असतो. मग उभा राहा आणि त्या पर्वताच्या दिशेने उभा राहा. दहा फूट पुढे प्रकाश आहे तर दहा फूट जा. दहा फूट गेल्यावर पुढचे दहा फूट दिसतील, त्याच्यावर जा. पायरी पायरीने जा. असं पायरी पायरीने गेलं तरी चालेल, पण दिशा ती असली पाहिजे आणि वाटचाल सतत असली पाहिजे. तर प्रयत्नांचं फळ आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, यशाचे नाही म्हटलं. जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे म्हणजे आत्मस्वरूपाचे अधिष्ठान पाहिजे. ते अधिष्ठान आपल्यासमोर टिळकांनी मांडलाय. लोक टिळक स्मारक मंडळासारख्या संस्थांनी त्याचं स्मरण जागृत ठेवलं आहे. आपण त्यापासून बोध घेऊन त्या अधिष्ठानावर आपले पाय घट्ट रुचू रोपून आपापल्या गतीने त्या दिशेकडे वाटचाल सुरू केली.